नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठी मध्ये आपलं स्वागत येत्या तीन ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी नगरची कुलस्वामिनी असलेल्या बुराणा नगरच्या तुळजा भवानी देवी मंदिरात सुरू झाली आहे बुधवारी भाद्रप शुद्ध प्रतिपदेच्या मुहूर्तावर श्रीक्षेत्र तुळजापूर येथील तुळजाभवानी देवीची नवी पालखी बनवण्यासाठी सुमारे दोनशे वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक दांडा बुराणा नगरहून राहुरीकडे रवाना करण्यात आलाय राहुरीमध्ये या ऐतिहासिक दांड्याला पालखीचा नवा पाहणा लावण्यात येतो या पौराणिक दांड्याची विधिवत पूजा व आरती बुराणानगरच्या तुळजाभावाने देवी मंदिराचे प्रमुख पुजारी ॲडव्होकेट विजय भगत व सौ दुर्गा भगत यांनी मंदिरात केली यावेळी बुराणानगरच्या तुळजाभावाने देवी मंदिराचे पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत कुणाल भगत राजेंद्र भगत आदींसह भगत परिवार आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते खऱ्या अर्थाने या वर्षीच्या सन दोन हजार चोवीसमध्ये पालखी यात्रा आजपासून सुरुवात होत आहे सदरशी पालखी ही श्री क्षेत्र पुरानगर या ठिकून नवरून तुळजापूरपर्यंत ही जात असते आणि ही मोठी यात्रा उत्सव हा दरवर्षी गेल्या हजारो वर्षापासून अखंड संत जानकुजी भगत ज्यांना देवीने साक्षात्कार दिला त्यांच्यापासून ही चालू झाली प्रथा आज अत्यंत अखंडपणे चालू आहे सदर पालखी ही आज पुरानगर इथून आमच्या कुटुंबातून मंदिरातून आज हा दांडा जो आपण इथं पाहिला आहे हा दांडा हा पालखीचं बनवण्यासाठी हा राऊरीला जातो आणि राऊरीला हा याचा पाळणा खालचा बनवला जातो आणि त्यानंतर दुर्गाष्टमी भाद्रपद दुर्गाष्टमीला ही पालखीची यात्रा खऱ्या अर्थाने सुरुवात होते आणि नंतर ती फिरत फिरत नगर तालुका प रावरी तालुका आणि पारनेर तालुका या तिन्ही तालुक्यामध्ये ही पालखी जाऊन नंतर पालखी शेवटी ही तुळजापूरला शिमोलांग असं आणि या पालखीमध्ये साक्षात भवानीचं मूर्ती ओरिजिनल मूर्ती आमच्या हस्ते त्या याच्यामध्ये पालखीमध्ये बसवली जाते आणि मंदिराला प्रदक्षिणा मारली जाते म्हणजेच विजयादशमीचा म्हणजे शिमोलग्नाचा उत्सव हा मोठ्या थाटामाठात महाराष्ट्रामध्ये था साजरा झाला आणि त्यानंतर आमचे आजाबली आणि काही धार्मिक विधी तुळजापूरला या ठिकाणी होत असतात ही ही पालखी यात्रा ज्या ज्या ठिकाणी जाते पालखी ज्या ज्या गावी जाते त्या प्रत्येक गावी एक मोठी यात्रा ही भरली जाते तर माझी ह्या पालखी यात्रेला सर्व या निमित्त सर्व भाविकांना देवी भक्तांना माझं एक नंबर आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्या दर्शनाला आपल्याला सोयीस्कर होईल त्यात आपण गावाजवळ ज्या ज्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी या आई जगदंबेच्या पालखीचं दर्शन घ्यावे आणि आपलं यातून एक भाग्य एक प्रज्वलित होण्याचं काम ही जगदंबा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद रूपाने देणार आहे आणि आपले सगळे इडा पिडा सगळे शत्रू जे रोग आपल्या आजूबाजूला असते किंवा आपल्यामध्ये जडलेली असते ही जगदंबा दूर करायचं काम हे नक्कीच या पालखीच्या माध्यमातून या तुळजाभवाच्या माध्यमातून आपल्याला नक्की होणार आहे तो म्हणून आपण सर्वांनी या उत्साहामध्ये मोठ्या आनंदाने सहभागी व्हा प्रतिनिधी मंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर